दहावा अध्याय म्हणतो मन हे नपुसक आहे आणि ही पडली त्याच्या प्रेमात. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होईल का? हा मला नाही म्हणा, नाही होणार का? तिचा प्रियकर नपुसक आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बाळ होणार नाही तर तिला काम नाही, तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? अजून पाच मिनिटे. तिला काम आहे, अहो ती तरुण आहे, वयात आली, देखणी आहे, पण घोटाळा असा झाला, गडी नपुसक असल्यामुळं तिला बाळ होणार नाही. सातवा अध्याय असं म्हणतो, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आली. ती तरुण आहे, देखणी आहे, वयातही आली. हे बरे जा घरी. ए, त्या अभंगाच्या एकदा अंतरंगात लिंक लागली का त्याला काही शब्द आला नाही. ती तरुण आहे, देखणी आहे, कोण? इच्छा. आणि तरुण आहे, देखणी आहे, पण तिचा प्रियकर नपुसक आहे. मग तिच्यामुळे तिला बाळ होणार नाही. मग ती आयुष्यभर कशी जाईल? कुमारी राहिली, कुमारी. सातवा अध्याय डायरेक्ट म्हणला, इच्छा ही कुमारी झाली, कामाते तारुण्य आली, आता तिला बाळ होणार नाही. मग आता तिला धोका बसला का यश आलं? धोका बसला, प्रियकर बिंडोक निघाला. आता पोरीनं उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या पोराने धोका दिला दिला पोरं धोका देत नाही, धोका देत नाही, पोरं मिळतच नाही तर धोका देत नाही, मिळतच नाही. आता पोरं धोका देत नाही. लय बारीक ऐकलं तर कीर्तन कळतं बरं का. वाक्य जरी ऐकायचं फापालं ना, अख्खं कीर्तन फापालं जातं. आता तिला धोका बसला, ती प्रेमात पडली, बरं तिचा दोष नाही, प्रियकराही समोर आहे, मन हा प्रियकर प्रेम करण्याच्या लायक आहे, पण तो नपुसक आहे हे तिला माहित नाही, तिचा दोष नाही, पण ती फसली. फसल्यानंतर ती पोरीनं तुम्हाला जर एखाद्या पोराने धोका दिला तर तुम्ही हे सांगता कोणाला? डोकं खाजवलं तरच कळत. तुम्ही आईला तर सांगू शकत नाही, बापाला तर वारा लागून देती नाही नाही, आणि भावाच्या तर कानाला खडा नाही. मग तुम्ही सांगता कोणाला? करेक्ट. हो, तुम्ही मैत्रिणीला सांगता. असा खोल अभ्यास करतो. मग आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, कोण गेलं बॉम्बाट इच्छा, आणि ही गेली तिच्या मैत्रिणीक. आता तिने मैत्रिणीला काय सांगितलं, बाई मी प्रेमात पडले. मग पोरी पोरीला सांगत एक पोरगी एकाला, त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्याने मला रस प्यायला नेलं, मी नऊ ग्लास उसाचा रस पिले.
कारण मी जर्शी होते. मागून मला कळलं त्याच्या रसाला पैसे नाही. मग त्यानं घड्याळ गहाण टाकलं. मग मला अंदाज आला तो माझ्यासाठी घड्याळ गहाण टाकू शकतो, तो माझ्या शब्दावर त्याच्या आईबापाला उचलून आपटू शकतो. म्हणून मी त्याच्या प्रेमात, पूर्ण पटापटा बोला, मी त्याच्या प्रेमात पडले. आम्ही दोघं पळून गेलो. अनापवाडीला येऊन दांडे वाट्यानं केले आणि तिथं मला बाळ झालं. तिथं मला बाळ झालं आणि त्यानं मला पिसवायला सुरुवात. आणि आता तो मला तीन वेळा येळ भरातून आणतो. जेवढ्या जेवढ्या पोरी भंगार पोरांच्या नादी लागल्या त्यांच्या जीवनाचा हाच इतिहास झाला. मुलींमध्ये दोन गोष्टी असतात, कधी ध्यानात ठेवायचं. स्मार्ट मुलगी स्मार्ट मुलावर कधीच प्रेम करणार नाही, असा जगात इतिहास नाही. नाही, पोरगी सावळ्याच पोरावर प्रेम करते आणि सावळी माणसं प्रेमात यशस्वी असतात. माझ्या कपाळात याच याचं कारण आहे, याचं कारण आहे सावळा रंग हा भगवंताचा रंग आहे. तू कसा आहे? सावळा. नुसता सावळा नाही, लेकूरवाळा आहे, लेकूरवाळा आहे. आणि.